मित्रांनो, राज्याच्या राजकारणातील अतिशय मोठी बातमी समोर येत आहे. शिंदे सरकारमध्ये मंत्री राहिलेला आणि शिंदे गटाचा मंत्री आता शिंदेंनाच सोडचिठ्ठी देण्याची तयारी करत असल्याची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना धक्का बसणार असल्याचं देखील बोललं जात आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी, कोण नेता आहेत व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रांनो, सिल्लोड सोयगाव मतदारसंघाचे आमदार आणि माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी एकनाथ शिंदे यांच्यात काही राजकीय तणाव असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. काँग्रेसचा हात सोडून 2019मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतल्यानंतर अब्दुल सत्तार यांनी वारंवार आपला प्रासंगिक करार असल्याचे म्हटले होते. शिवसेनेत फूट पडल्यानंतर हा करार सत्तार यांनी शिंदे यांच्यासोबत कायम ठेवला. दरम्यानच्या काळात महाविकास आघाडी आणि नंतर शिंदे यांच्या नेतृत्वाखालील युती सरकारमध्ये सत्तारांना मंत्रिपद मिळाले. एकनाथ शिंदे यांच्या गळ्यातील ताईत होण्याइतपत विश्वास संपादन केलेले अब्दुल सत्तार आता मात्र शिंदेंच्या गले की हड्डी बनली आहे. देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारमध्ये अब्दुल सत्तारांना डावलण्यात आले. अर्थात याला त्यांनी मंत्रिपदाच्या काळात केलेल्या कारनाम्यांची किनार होती. मंत्रिपद न मिळालेले नाराज असलेल्या सत्तारवर एकनाथ शिंदेंनी दोन्ही हाताने निधी लुटला, पण सत्तारांचे एवढ्याने काही समाधान झाले नाही. राज्याच्या सत्तेत बॅकफुटवर गेलेल्या एकनाथ शिंदे यांना संघटनात्मक वाढीसाठी गरज असताना अब्दुल सत्तार मात्र गेल्या 8-10 महिन्यापासून अलिप्त आहेत. पालकमंत्री पदावरून संजय शिरसाट यांच्याशी सत्तारांचा झालेला वाद, एकमेकांना धडा शिकवण्याची भाषा पाहता अब्दुल सत्तार शिवसेनेशी असलेला आपला प्रासंगिक करार संपवणार का याचे संकेत मिळत आहेत. गेल्या महिन्यातच एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मराठवाडा विभागीय बैठक आणि त्यानंतर शिवसैनिकांचा मेळावा पार पडला. यावेळी सत्तारांनी शिंदे यांच्यासोबतच्या बैठकीला आणि त्यांच्या पत्रकार परिषदेला हजेरी लावली, पण मेळाव्याकडे मात्र पाठ फिरवून मतदारसंघात निघून गेले. त्यानंतर काल आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या गटप्रमुखांच्या मेळाव्याकडे अब्दुल सत्तार यांनी पूर्णपणे पाठ फिरवली. एकनाथ शिंदे यांना भेटायलाही सत्तार आले नाही. ते मुंबईला गेले असल्याचे त्यांच्या समर्थकांनी सांगितले असले तरी ते छत्रपती संभाजीनगरमध्येच होते असा दावा विरोधकांनी केला आहे. एकूण काय तर अब्दुल सत्तार पुन्हा नव्या राजकीय समीकरणाच्या वाटेवर निघाले का याचीच आता चर्चा राजकीय वर्तुळात आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा आणि डेली राजकीय अपडेट पाहण्यासाठी आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.